दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेविका राजश्री चव्हाण, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेविका सुनीता दादाराव रोटे, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुकृपा पेट्रोल पंप MIDC, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. यशवंत पाथरूड, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक विनायक कोंड्याल, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रथमेश कोठे, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. उमेश बाबूराव जमादार, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. कामगार नेते विष्णू कारमपुरी, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. किरण भैया पवार, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक गणेश पुजारी, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. भाजपा युवा नेते संजय भैया कणके, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक संजय कोळी, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक दत्तू बंदपट्टे, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. भाजपा माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. भाजपा शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. खासदार प्रणितीताई शिंदे, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक रवी कैयावाले, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सौरभ भैया धोत्रे, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवसेना शहर प्रमुख सचिन चव्हाण, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेविका वरलक्ष्मी फुरुड परिवार, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक निवास करली, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक नागेश भोगडे, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक अविनाश पाटील, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक भारत बडूरवाले, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक तोफिक शेख व ताज सोशल ग्रुप, दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नगरसेविका वंदना अजितभाऊ गायकवाड.